पोटली चिमट्या दिद्यात.
त्या दोन बल्ला आहेत त्या का?
हा, त्या दोन बल्लास मध्ये आंबाना रोप.
हा.
पुरा आंबाला येतील शीत मी तटे.
हो.
जेमतेम ते आंबासना पैसा सोड पैसा जमाडात. पोटली चिमट्या दिद्यात. तवय ती खाल्ली चिसनी पट्टी लिदी मी काही नाही 2.5 बिघा.
बस बस, मला तीच खाली चिचणी पट्टी पाहिजे. हा.
भाड्या.
ते आंबानं रोप नको.
जास्ती लंब चालला ना का तू?
काय?
अरे खाल्ली चिसनी पट्टी कसं काय भेटे?
अरे ओ भाड्या, जास्ती माती राहिला का रे? जास्ती माती राहिला का? तुला धरले नसेल ना?
हा.
तो आंबाना पट्टा लेतो, खाली चिचणी पट्टी तुला द्यावा नाही मी.
मी बी खाली निघले सो.
काय रे?
चिचणी पट्टी ना लहान बाय. हा.
भाड्या.
नानभू, ती खाली चिचणी पट्टी पाहिजे मला.
तुले खाल्ली चिसनी पट्टी?
हा.
खाल्ली चिसनी पट्टी आणि वरला पट्टा का बरं नाही चाल राहतो आंबाना?
नानभू, मनी मोटर आहे ना कमजोर चालत चाली जराशी. वर पाणी भिडत नाही, खाली लगेच बसकन पाणी उतरी जा.
भाड्या, अरे तू दाखला भाऊशी म्हणून तुले जाऊ दे राहनो मी.
हा.
ती चिसनी पट्टी बी तू ठिले.
हा.
10 बिघा बी ती टाका तुले.
हा.
आई इले देखताच आहे ना म्हणे तै पाहिने आग मस्तक मायस बर.
नानभू, आई बी जास्त टर टर चालस बर. मनी बी ना तै पायनी आप डायरेक्ट मस्तक मा जाई राहिनी. बेकार राही.
ए, मस्तक रे कथा रे.
वर लवकर हात पोचणार नाही नानभू. नानभू, आणि ते यरमा हिस्सा कर भो.
यरमा हिस्सा? अरे यरमा कस काय हिस्सा होई?
असा आडा बांबू टाक.
असा आडा बांबू टाक.
आता ना भरणं तू करा ना. आता
काही हरकत नाही. भाड्या, अरे तुला माहिती मनपा काय आहे जनरेटर?
बापरे, जनरेटर?
हो, जनरेटर. अरे मनपा जनरेटर आहे. जनरेटर चालू करले सू, मन मन भरणं करले सू, नीटच घर निघासू.
नानभू, माल बी भाड्या म्हणतस, जोपर्यंत लाईट चालू राही तोपर्यंत पाणी भरसू, मन मना हिस्सा माटी टाकी बुजी दिसू.
अरे माटी टाकीस तो हिस्सा बुसी तू येर राही का?
तू कोणा बी वावर माली जाय, मला काय करणं आहे तुना हिस्सा?
काही हरकत नाही. ती येरना हिस्सा म्हणजे तू येर बी बचाडा मागे दी किराणा.
हो, हो.
काही हरकत नाही. ती येर बी ठिले.
आता ते दोन मजली घरना हिस्सा कर.
दोन मजली घरना हिस्सा.
हो.
खाल्ला तालमा तू राहायचो, वरला तालमा मी रासू.
नाही, नाही.
नाही, तालाव नाही. वरना ताल आपण लेसू, खालना ताल द्यावला देसू.
तू शांत बस ना.
अरे त्यांना मार. ए! अरे ओ भाड्या, अरे लागी जाईन तिला, तोंड मीन फुटी जाईन अरे.
नानभू, वरला मजला मी रासू, खालना मजला तुम्ही राहा.
अरे जास्ती लंबा चालू नको रे. खालना मजला मा राहतो, वरला मजला मा आम्ही रासूत. आमना घर मोठा मोठा पुढारी लोक येतस.
आणि आमना घरमा का डुकरा घुसतास?
नानभू.
काय जाय रे?
वरना ताल तुला पाहिजे का?
वरला तालमा मी रासू, गावना लोके असतील, गावना पोलीस पाटील राहीसन, खाल्ला तालमा राही राना. सर्व तुला मन सारखंच आहे. तू जास्ती लंबा चालला, तुला एकच बांडूक मग उपाडी दिसू मी.
नानभू, वरना तालमा तू राय, खालना तालमा मी रासू.
बर.
पण गाठ तुनी बाड्या संगे नानभू.
अरे देखील लेसू तुले मी.
मी बी रासू, तोपर्यंत रासू, मन मना खालना ताल तोडीसन का बी निघ जासू.
काय जल्दी होई गी तुमले?
काहीतरी पाणीमा पडी गया त्या.
त्या कॅसेटपेक्षा चांगलं म्हणसूत का मी?
हा.
थोडस दम मारा, 5च मिनिटमा.
फक्त 5च मिनिटं राही गया.
आम्ही बी शॉर्टकट माजली रानू.
हा.
बाड्या.
हो.
काय म्हणणं आहे तुनं?
खालना मजला तोडीसन का बी निघ जासू.
अरे ते एक मजला तुटी गया तर तुटी गया, सर्व तुटीले.
हा.
हाय एवढंच तू वाटा हिस्सा पाडात.
दल्ला दल्लीमा बी हिस्सा पाड.
दल्ला दल्लीले मना नाव सांगू नको.
नाही, नाही.
कारण की त्या दल्लाले पहिलेच बीपीना तरास शे.
हा, हा.
त्याले कसं सांग, तो डायरेक्ट तुले बी कुताडी न माले बी कुताडी.
हा, दल्ली मनकडे राही, दल्ला तुमनाकडे राही.
कोणाकडे?
दल्ली मनकडे राही.
अजिबात चालणार नाही.
का बरं?
तो दल्लाले ले, तू दल्लाले.
नाही रे भाऊ. हा, मग?
अरे दल्लाले ठेव, दल्लाले, म्हातारे आमनाकडे राहू दे.
नाही, नाही, तो कोड बी चिरकी देस.
अरे ते राई काय काम नाही, तुनी बाई काय काम नाही, पुशी ले हो.
नाही पुसाय ना मग.
थोडं चाटी ले हो ना.
बापरे, तुला खीर बीर वाट राही नी ती चाटी ले हो. नानभू, दल्ली मनकडे राही, दल्ला तुनकडे राही.
काही हरकत नाही. दल्ला तर मनाकडे राही, पण विचार करजो.
काय?
तुना दल्लीनी कसं मना दल्लाकडे चक्कर मारा, तिले उचलसून यरमा फेक दिसू मी. आणि कशी गल्लीमा दिसी गई, एकच दगडमा तिले जामलाई टाकसू मी.
नानभू, नानमाय, मा दल्ली तर येऊ दे देवा मी.
अरे नको येऊ देजो.
पण तुना दल्ला जास्त दिवस दम माराव नाही बरं. तुना दल्ला कसा मन दल्लीकडे उना.
काय करशील हो देडशाना, काय करशील रे तू?
त्यांना कुल्लाच कापी टाकसू मी. मी बी बोलता बेकार आहे मग.
बाड्या.
हा.
तू बी काही बडबड करू नको आणि मी बी काही बडबड करत नाही. आपला दल्ला दल्लीले बलाईले.
हो, त्याच नावावर करची का?
हा, बलाव तेसले.
बरं. आई बाबा, ओ आई बाबा.